केलाय केलाय की.
हे आमचं तळे आहे गावचं. आम्ही गेल्या वर्षी पवायला आलतो इथं, पण पाणीच नव्हतं. तर आता बघा किती पाणी फुल भरले. तर आम्ही पोहलो याच्यात आता आणि मास पण पकडल्यात. ही देवळ आहेत आमच्या ह्याच्यापाशी तळ्यातली. आ तुम्हाला मास दाखवते, पकडलेत आम्ही. काय हो का, चिलापी मास पकडलेत नाही का, त्याच्या गमिल्यामध्ये हे करून लावलेत. कोणी कोणी असं पकडल्यात सांगा कमेंट करून. किती मोठे मोठे बघितले का, मोठे मोठे चिलापी पकडली. इकडे भैयानी पोहतेत हो का. तिकडे पलीकडच्या रस्त्यानी एसटी ही जातात नाही का गावातल्या. तर का इकडं रेंज नाही इकडं. तुम्हाला दाखवते पलीकडच्या साईडने जाणार आहे आम्ही, तुम्हाला दाखवते पुढं. इकडे या साईडला गाव आहे आमचं, आम्ही इकडून आलोय या रस्त्याने. गाड्या चालल्यात आणि ही देऊळ येतं, ही पाठीमागची साईड आणि समोर तिकडं पलीकडं पाणी. आम्ही तिकडून आलो आता. आता इकडं जायचं आपल्याला, पुढं जायचंय. तिकडं पलीकडच्या साईडने बघू मासंही दिसतात का. यश गेलाय तिकडे पुढे. ही रेंज नाही. आम्ही पोहून आलोय आत्ताच बाहेर, वल्लच आहे. काल आम्ही बंधाऱ्याला गेलतो पोहायला, आज इकडे तळ्याला आलोय. तर गावाकडचं स्विमिंग पूल आहे ती. याला काही तिकीट नाही, काय नाही, काय नाही, आपलं बिंदास पोहायचं, मनसोक्त किती पण पोहायचं आपलं कंटाळीच. तर इकडे चाललोय पलीकडे आम्ही, पलीकडच्या बाजून तळ्याच्या. काय एवढं मास आणलेत आम्ही, किती मोठे मोठे बघा. गाय ह्याच्यात पकडलेत, गमिल्यामध्ये पकडलेत आता. आता ह्याची भाजी करणार आहे आमची वहिनी. आता त्यांना नीट करून द्यायचं, ते भाजी बनवायच्या संध्याकाळच्याला. होय होय वहिनी, पातळ का सुकं करणार आहे?
बनवायची. आता सुकीच बनवायची, यांना फ्राय बनवायची, फ्राय.
फ्राय बनवायचं, आणखी चिकन बनवायचं. कस काय मछली आमच्या गावची दाखव मी.
हे बंद कर.
लावले तळ्याची काढली शूटिंग.